नमस्कार, आपण पाहता MG news Maharashtra. आता सर्वात मोठी बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज. उदगीर येथे अचानक मुसळधार पाऊस पडलेले आहे. वारा आणि मुसळधार पावसामुळे इथले जनजीवन विस्कळीत झालेले आहे. या पावसामुळे भाजीपाले पण येत नाहीत मार्केटमध्ये. आता बघा, भाजीपाल्याचे आजचे भाव जे आहे ना, हिरवी मिरची आहे ना, जवळपास 100 रुपये किलो झालेली आहे. फुलगोबी 200 रुपये किलो, पत्तागोबी 150 रुपये किलो, दोडके, वांगे आणि हे बघा 125 रुपये किलो झाले आहेत आणि टमाटे पण 100 रुपये किलो झाले आहेत. अशा महागाईमुळे आहे ना येथील जनता आहे ना खूप त्रासलेली आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. तरी ज्यांचं खूप अर्जंट काम असेल तरच बाहेर पडा, अन्यथा बाहेर पडू नका, असे MG news महाराष्ट्रातर्फे सांगण्यात येत आहे. नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करत जावा आणि लाईक करा आणि शेअर करत जावा. आणि सबस्क्राईब नाही केले तर नवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. असेच नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहे MG news Maharashtra. आताची सर्वात मोठी बातमी आहे, उदगीर येथे मुसळधार पाऊस आहे. हे बघू शकता, पाणीच पाणी हे उदगीरमध्ये. बघा, अचानक उदगीरमध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. बघा, पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेले आहे उदगीर मधलं. बघा किती मोठा पाऊस चालू आहे. बघा डुकरं पण बघा पळायला लागले पावसाला बघून. बघा डुकरं पण पळायला लागले. बघा मुसळधार पाऊस पडत आहे. बघा उदगीर या ठिकाणी बघा. अचानक सुरू झालेल्या आहे उदगीरमध्ये मोठा पाऊस.
उदगीरमधलं पूर्ण हे पावसामुळं आहे ना जनजीवन विस्कळीत झालेले आहे. कालपासून खूप मोठा पाऊस पडत आहे बघा या ठिकाणी. आणि या पावसामुळं आहे ना भाजीपाले पण खूप महाग झालेले आहेत. भाजी बघा 120 रुपये भेंडी झालेली आहे आणि आलू 100 रुपये किलो झालेले आहेत. टमाटे 100 रुपये किलो, दोडके एक 150 रुपये, कोबी 200 रुपये किलो, फुलगोबी 250 रुपये. असं खूप असे महागाईचा भस्मासूर झालेला आहे बघा. पाणी पडल्यामुळं मार्केटमध्ये काय भाजी वगैरे काही येतच नाही, बघू शकता. नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आमच्या यूट्यूब चॅनलला. असेच नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी MG news महाराष्ट्राला सबस्क्राईब करत जावा. बघा पाऊस पाऊस बघा, इथं मोठा पाऊस पडलेला आहे बघा. बघा हिरवे हिरवे गार झाडं झाले इथं पावसामुळं.